सध्या प्रचंड उन्हाळ्याचे दिवस आहेत. उन्हाळ्यात लोकांना मोफत थंड पाणी पिण्यास मिळावे यासाठी सामाजिक उपक्रम म्हणून 1 मे 2024 रोजी महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज चौक, फुटाणा लाईन, पुलगाव येथे मदन बडिये दादा कृपा प्रोव्हिजन्स यांच्याकडून स्वर्गीय अमृतराव बडिये यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दादाजी धुनीवाले पानपोई वर्ष तिसरे याचे उद्घाटन राजा बडिये यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रशांत डफडे, गंपू पतालिया, शैलेश पासट, बबलू मुकाती, दिलीप चंदन, रजनीकांत पटेल, श्याम येंडे, शैलेश बदनोरे, दीपक गेडाम, सूरज दडके, गजानन सिरस्कार, बाबूशेठ पोकडे, राजू गुप्ता, सुरेश सिरस्कार, मोहन बडिये, लक्ष्मण अलोने, पवन जनबंधू, सतीश मोहदुरे, कुणाल मालिये, सचिन चवरे, गजू सरदार, नितीन लोहकरे इत्यादी मान्यवर हजर होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, फुलगाव.